नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की फक्त एका ग्लास पाण्याने सकाळची सुरुवात केल्याने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं? हे सोपं वाटतं, पण हेच सत्य आहे. परमहंस योगानंद म्हणाले होते की जर एखादी व्यक्ती सकाळी उठून योग्यरित्या पाणी प्यायली तर त्याचं शरीर, मन आणि आत्मा संतुलित होतो. आज मी तुम्हाला तीन प्रमुख आजार हळूहळू दूर करू शकणारे रहस्य सांगण्यासाठी आले आहे: उच्च रक्तदाब, मधुमेह आणि वजन वाढणं. आणि ही जादू नाही तर निसर्गाचा सर्वात सोपा आणि प्रभावी नियम आहे. तुम्ही शहाणपणाचा आवाज ऐकत आहात. आपल्या सर्वांना माहीत आहे की पाणी हेच जीवन आहे, परंतु आपल्यापैकी बहुतेक जण पाण्याला फक्त तहान भागवण्याचं साधन मानतात. सत्य गोष्ट ही आहे की पाणी हे एक जिवंत अमृत आहे, जे आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला जागृत करतं. जेव्हा आपण सकाळी उठताच पाणी योग्यरित्या पितो तेव्हा ते आपल्या शरीरामध्ये खोलवर जातं आणि सर्व अशुद्धता बाहेर काढतं. म्हणूनच योगानंद महाराज नेहमी म्हणायचे की आपण आपल्या दिवसाची सुरुवात पाण्याने करावी, कारण पाणी हा जीवनाचा पाया आहे. कल्पना करा की आपलं शरीर रात्रभर प्रयोगशाळेसारखं काम करतं. दिवसभर आपण जे काही खातो किंवा मग पितो, जे काही विषारी पदार्थ आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात ते शरीर रात्रीतून बाहेर काढण्याची तयारी करतं. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा शुद्धीकरण प्रक्रिया सुरू होते. पण जर आपण त्यावेळी आपल्या शरीराला पाणी दिलं नाही तर या अशुद्धता आणि विषारी पदार्थ शरीरामध्ये जमा होतात. येथूनच उच्च रक्तदाब, मधुमेह आणि लठ्ठपणासारखे आजारसुद्धा सुरू होतात. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून याचा विचार करा. जेव्हा आपण सकाळी रिकाम्या पोटी कोमट किंवा थोडंसं कोमट पाणी पितो तेव्हा ते रक्तप्रवाह संतुलित करतं, रक्तदाब हळूहळू स्थिर होतो. हेच पाणी साखरेची पातळी देखील नियंत्रित करते, कारण ते यकृत आणि मूत्रपिंड सक्रिय करते, ज्यामुळे रक्तातील ग्लुकोज संतुलित होतं. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे सकाळचं पाणी आपल्या पचनसंस्थेला चालना देतं. शरीरामध्ये साठलेली चरबी हळूहळू वितळते. म्हणूनच वजन कमी करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग मानला जातो. पण मंडळी, हे केवळ विज्ञानाचा विषय नाही आहे, त्यात एक आध्यात्मिक रहस्य देखील आहे. योगानंदजी म्हणाले की पाणी केवळ शरीरच नाही तर आत्म्याला देखील शुद्ध करतं. जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि कृतज्ञतेने पाणी पिता तेव्हा ते केवळ शरीरालाच नाही तर मन आणि विचारांना देखील शुद्ध करतं. म्हणूनच प्राचीन ऋषीमुनी नद्या आणि तलावांच्या काठावर ध्यान करत असत, कारण पाण्यात मन शांत करण्याची शक्ती असते. जर तुम्हाला तुमचा रक्तदाब संतुलित राहावा, तुमच्या साखरेची पातळी नियंत्रित राहावी आणि तुमचं वजन कमी व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही सकाळी हे पाणी पिण्याची सवय लावलीच पाहिजे. पण ते पिण्याचा योग्य मार्ग आहे. योगानंदजी म्हणाले की सकाळी तुम्ही सर्वात आधी दात न घासता हळूहळू 4 ग्लास कोमट पाणी प्यावं. हे कठीण वाटतंय, पण हळूहळू तुम्हाला त्याची सवय होते. हे पाणी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करताच ते तुमची आतडे स्वच्छ करण्यास सुरुवात करतं, रक्त पातळ करण्यास सुरुवात करतं आणि तुमच्या पेशींना पुन्हा ऊर्जा देतं. आता कल्पना करा, एखादी व्यक्ती वर्षानुवर्षे उच्च रक्तदाबाची औषधं घेत आहे.
किंवा इन्सुलिन इंजेक्शनवर जगत आहे. पण जर तीच व्यक्ती दररोज सकाळी पाणी पिण्याची सवय लावली तर काही महिन्यांमध्येच त्याचं शरीर आतून बदलू लागेल. औषधांवरील त्यांचं अवलंबित्व कमी होईल आणि जेव्हा शरीर हलकं आणि संतुलित असेल तेव्हा मन देखील शांत होईल. हेच जीवनाचा खरा आनंद नाही का? मंडळी, खरी समस्या अशी आहे की आपण निसर्गाचे नियमच विसरलो आहोत. आपल्याला वाटतं की महागड्या औषधांनीच आपण बरे होऊ शकतो, पण सत्य गोष्ट ही आहे की आपले स्वयंपाकघर आणि आपली दैनंदिन दिनचर्या हेच सर्वात मोठं औषध आहे. आणि त्या औषधाचा पहिला आणि सोपा फॉर्म्युला म्हणजे सकाळचं पाणी. आता प्रश्न उद्भवतो, हा उपाय सर्वांसाठी सुरक्षित आहे का? उत्तर हो आहे, पण थोड्या विवेकबुद्धीने. मूत्रपिंडाच्या गंभीर समस्या असलेल्यांनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किती पाणी पियावं हे ठरवावं. पण सामान्य व्यक्तीसाठी हे सकाळचं पाणी जीवनदायी अमृत आहे. योगानंदजी म्हणायचे की जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा ते देवाचे आशीर्वाद पित आहात असं समजा. म्हणून ते केवळ शारीरिक गरज समजू नका, तर ते तुमच्या आध्यात्मिक साधनाचा एक भाग बनवा. सकाळी शांत मनाने पाणी प्या आणि प्रत्येक घोट्याने असा निश्चय करा की हे पाणी तुमचे सर्व आजार आणि नकारात्मकता धुवून टाकत आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्हाला खरोखर तुमचं जीवन बदलायचं आहे का? जर असेल तर उद्या सकाळी हा प्रयोग सुरू करा. सुरुवातीला फक्त 1 किंवा 2 ग्लास असले तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हळूहळू तुमच्या शरीरामध्ये आश्चर्यकारक बदल दिसून येतील. लक्षात ठेवा, शरीरातील प्रत्येक आजार हा आपल्या सवयींचा परिणाम असतो आणि जेव्हा आपण आपल्या सवयी बदलतो तेव्हा आपले जीवन बदलते. हे सकाळचं पाणी केवळ रक्तदाब, साखर आणि वजन नियंत्रित करणार नाही, तर ते तुम्हाला दीर्घायुष्य, गाढ झोप आणि शांत मन देखील देईल. जेव्हा तुम्ही सकाळच्या पाण्याची सवय अंगीकारण्यास सुरुवात करता तेव्हा ते फक्त तुमचं शरीर स्वच्छ करण्याबद्दल नसतं, ते तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये हळूहळू बदल घडवून आणतं. भाग 2मध्ये आपण या आश्चर्यकारक पद्धतीचे सखोल परिणाम, त्याचं रहस्यमय पैलू आणि दीर्घकाळ त्यांचं पालन केल्याने तुम्हाला मिळणारे अनुभव यावर सुद्धा चर्चा करू. प्रथम रक्तदाबाबद्दल बोलूया. ज्यांना वर्षानुवर्षे उच्च रक्तदाबाचा प्रचंड त्रास होत आहे त्यांच्यासाठी सकाळचं पाणी एक वरदान आहे. जेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिता आणि कोमट पाणी पिता तेव्हा ते तुमच्या धमन्यांमध्ये साचलेली चरबी आणि अवांछित पदार्थ हळूवारपणे बाहेर काढू लागतं. परिणामी तुमच्या शिरा रुंद होतात आणि रक्तप्रवाह सुलभ होतो, म्हणूनच रक्तदाब हळूहळू स्थिर होतो. अनेकांनी हे अनुभवलं देखील असेलच. असं आढळून आलं आहे की जर त्यांनी हे नियमितपणे केलं तर काही महिन्यांमध्येच त्यांच्या रक्तदाबाच्या औषधांचं प्रमाण कमी होतं. हा बदल चमत्कारिक वाटतो, पण हा निसर्गाचा नियम आहे. जिथे स्वच्छता असते तिथे संतुलन आपोआपच येतं. आता साखरेकडे आणि मधुमेहाकडे वळूया. मधुमेह हा आजकालच्या सर्वात महत्त्वाचं आव्हान बनलं आहे, पण यावर उपाय आपल्या सकाळच्या सवयींमध्ये आहे. सकाळचं पाणी तुमचं यकृत आणि मूत्रपिंड सक्रिय करतं. जेव्हा यकृत सक्रिय असतं तेव्हा ग्लायकोजेन संतुलित नियंत्रित करतं आणि शरीरातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या संतुलित होते. हळूहळू इन्सुलिन प्रतिरोध कमी होतो आणि जेव्हा इन्सुलिन योग्यरित्या कार्य करू लागतं तेव्हा रक्तातील साखर नियंत्रणात येते. म्हणूनच योगानंद म्हणायचे की पाणी फक्त शरीर स्वच्छ करत नाही, ते शरीराला योग्य दिशेने कार्य करण्यास सुद्धा प्रेरित करतं. तिसरा प्रमुख पैलू म्हणजे वजन, लठ्ठपणा. आज ही केवळ एक शारीरिक समस्या नाही, तर मानसिक आणि भावनिक ओझं देखील आहे. जेव्हा तुम्ही सकाळी पाणी पिण्यास सुरुवात करता तेव्हा ते तुमच्या पचनसंस्थेला पुन्हा ऊर्जा देते. ते तुमच्या शरीराला चयापचय दर वाढवते. तुम्ही जे काही खाता त्याचे योग्य पचन सुनिश्चित करते आणि शरीरामध्ये अनावश्यक चरबी जमा होण्यापासून रोखते. हळूहळू जुनी चरबी देखील वितळू लागते. बरेच लोक असा दावा करतात की या सवयीमुळे 5 ते 10 किलो वजन कमी झालं आहे. पण मंडळी, जर तुम्हाला वाटत असेल की ही फक्त एक शारीरिक प्रक्रिया आहे तर तुम्ही अर्धसत्य आहात. आध्यात्मिक पैलूही तितकाच खोल आहे. पाण्याला स्फूर्ती असते. जेव्हा तुम्ही ते कृतज्ञतेने सेवन करता आणि प्रत्येक घोटामध्ये सकारात्मक विचार करता तेव्हा पाणी ती ऊर्जा शोषून घेतं आणि तुमच्या शरीरामध्ये ती प्रसारित करतं. म्हणूनच प्राचीन ऋषीमंत्रांनी पाण्याला अभिषेक करत असतं. जेव्हा तुम्ही सकाळी तुमच्या आतून सर्व रोग, ताण आणि नकारात्मकता धुवून टाकण्याच्या उद्देशाने पाणी पिता तेव्हा पाणी खरोखरच तेच करू लागतं. सकाळी पाणी पिणं हे देखील ध्यानाचाच एक प्रकार आहे. जेव्हा तुम्ही शांत बसून हळूहळू पाणी पिता तेव्हा तुमचं मन शांत होतं, तुमचा श्वास खोल होतो, तुमचे विचार शांत होतात आणि तुम्हाला आतून एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. म्हणूनच जे लोक बराच काळ हे करतात ते नोंदवतात की त्यांची झोप खोल होते, त्यांचा रागसुद्धा कमी होतो आणि त्यांचे नातेसंबंधसुद्धा सुधारतात. जर तुम्हाला हे तुमच्या जीवनाचा एक भाग बनवायचं असेल तर तुम्ही एक साधी दिनचर्या स्वीकारू शकता. सकाळी उठताच अंथरुणातून उठण्यापूर्वी क्षणभर थांबा, डोळे बंद करा आणि स्वतःला म्हणा, हा दिवस मला आरोग्य आणि शांती देवो. मग हळूहळू उठा आणि कोमट पाण्याचा ग्लास हातात घ्या. ते औषध नसून देवाचा आशीर्वाद असल्यासारखं स्वीकारा. प्रत्येक घोट हळूहळू प्या आणि तुमच्या आतल्या प्रत्येक अशुद्धतेला पाणी साफ करणारे पाणी अनुभवा. ही प्रक्रिया पूर्ण करताच तुम्हाला हलकं आणि उत्साही वाटेल. हळूहळू ही सवय मजबूत होताना तुम्हाला दिसेल की ते केवळ तुमचा रक्तदाब, साखर आणि वजनच नव्हे तर तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलत आहे. तुमचा चेहरा चमकेल, तुमची त्वचा तेजस्वी होईल आणि तुमचे डोळेसुद्धा चमकतील. कारण जेव्हा शरीर आतून स्वच्छ असतं तेव्हा त्याचा परिणाम बाहेरून स्पष्टपणे दिसतोच. आणि हाच खरा संदेश आहे जो परमहंस योगानंद आपल्याला देऊ इच्छितात. निसर्गाचे साधे नियम स्वीकारा आणि जीवन सोपं करा. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण जटिल उपाय शोधतो, तर खरा उपाय आपल्यासमोर असतो. सकाळी पाणी पिणं हा एकमेव उपाय आहे जो तुम्हाला आरोग्य, संतुलन आणि आंतरिक शांती या तिन्ही गोष्टी देऊ शकतो. मंडळी, लक्षात ठेवा, हे जादू नाही तर सातत्याचे परिणाम आहे. जर तुम्ही हे दररोज केलं तर त्याचे परिणाम काही महिन्यांमध्ये दिसून येतील आणि जेव्हा हे परिणाम दिसून येतील तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतकी साधी सवय तुमचं संपूर्ण जीवन कसं बदलू शकते. जेव्हा एक साधी सवय एखाद्या व्यक्तीचं जीवन पूर्णपणे बदलते तेव्हा ती फक्त एक सवय राहून राहत नाही, ती एक आध्यात्मिक साधनासुद्धा बनते. सकाळी पाणी पिणं हे असंच एक साधन आहे. या तिसऱ्या भागामध्ये आपण अशा अनुभवांवरती चर्चा करू जे हे स्पष्ट करतात की ही सवय केवळ शरीराला बरं करत नाही तर जीवनाचा मार्ग देखील बदलते. एका व्यक्तीची कल्पना करा जी वर्षानुवर्षे उच्च रक्तदाब आणि मधुमेहासाठी औषधं घेत आहे. त्याच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस औषधांवर अवलंबून राहण्यात घालवला जात होता. पण जेव्हा त्याने हळूहळू सकाळी पाणी पिण्याची सवय लावली तेव्हा काही महिन्यांमध्येच त्याला जाणवलं की त्याचं शरीर औषधांवर कमी अवलंबून आहे. डॉक्टरांनी असंही म्हटलं की त्याचे परिणाम पूर्वीपेक्षा चांगले आहेत. हा अनुभव फक्त तिचा नाही तर हजारो इतरांनी शेअर केलेला आहे. या पाण्याच्या सरावाने त्यांना ते स्वातंत्र्य दिलं आहे आणि ज्याची त्यांना खूप इच्छा होती. आणखी एक उदाहरण विचारात घेऊया. एका महिलेला तिच्या वाढत्या वजनाची चिंता होती. तिने सर्व आहार आणि व्यायाम पद्धती वापरून पाहिल्या, पण त्याचे परिणाम टिकणारे नव्हते. पण तिने सकाळचं पाणी तिच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवताच तिचे चयापचय गतिमान झाले आणि तिने हळूहळू वजन कमी करण्यास सुरुवात केली. केवळ तिचं वजनच नाही तर चेहरा पुन्हा चमकू लागला आणि तिला पूर्वीपेक्षा जास्त आत्मविश्वास वाटू लागला. हा केवळ शारीरिक बदल नाही, त्याचा मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवरही खोल परिणाम होतो. जेव्हा शरीर मन हलकं असतं तेव्हा शरीर हलकं असतं तेव्हा मन हलकं असतं आणि जेव्हा मन हलकं असतं तेव्हा एखादी व्यक्ती जगाकडे एका नवीन दृष्टिकोनातून पाहू लागते. जे पूर्वी तणावग्रस्त आणि चिडचिडे असायचे ते आता शांत आणि संयमी होतात. सकाळचं पाणी तुमच्या आयुष्यामध्ये आणणारं हे परिवर्तन आहे. पाण्याची खासियत अशी आहे की ते सर्वांना समान परिणाम देत नाही. ते तुमच्या शरीरावरती आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या विचारांवरती अवलंबून असतं. वेगवेगळ्या पदार्थांसोबत मिसळल्यास ते वेगवेगळे परिणाम देतं, पण एक गोष्ट सर्वांमध्ये समान आहे, शुद्धता. एखाद्याला रक्तदाबामध्ये आराम मिळो किंवा वजन कमी व्हावं, पाणी प्रथम तुमच्या आतून अशुद्धता आणि विषारी पदार्थ काढून टाकते. जेव्हा ही शुद्धीकरण सुरू होतं तेव्हा प्रत्येक आजार हळूहळू कमी होऊ लागतो. ज्यांनी दीर्घकाळापासून हे केलं आहे त्यांनी म्हटलं आहे की त्यांना केवळ आरोग्यच नाही तर जीवनाची सखोल समज देखील मिळते. जेव्हा एखादी व्यक्ती सकाळी कृतज्ञतेने पाणी पिते तेव्हा त्यांना प्रत्येक गोष्टीत कृतज्ञता मिळू लागते. ही सवय त्यांना जीवनाच्या प्रत्येक लहान पैलूमध्ये सौंदर्य पाहण्याची क्षमता देते. कुटुंबाशी त्यांचे संबंध सुधारतात, इतरांबद्दलचे त्यांचे वर्तन बदलतं आणि त्यांचं जीवन अधिक सोपं होतं. कधीकधी आपल्याला वाटतं की मोठ्या समस्यांचे उपाय देखील मोठे आणि गुंतागुंतीचे असले पाहिजेत, परंतु सत्य गोष्ट ही आहे की जीवनातील सर्वात मोठ्या समस्यांचं निराकरण बहुतेकदा सर्वात लहान आणि सोप्या उपायांमध्ये असतं. सकाळचं पाणी आपल्याला शिकवतं की साधेपणा ही शक्ती आहे. ही पद्धत आपल्याला आठवण करून देते की आपलं शरीर एक मंदिर आहे आणि पाणी हे मंदिर स्वच्छ करण्यासाठी वापरलं जाणारं पवित्र माध्यम आहे. जेव्हा शरीर स्वच्छ असतं तेव्हा आत्म्याचा प्रकाश अधिक तेजस्वी होतो. म्हणूनच योगानंदांनी याला केवळ आरोग्याचं साधन नाही तर आध्यात्मिक शुद्धीकरणाची साधना म्हटलं आहे. जर तुम्ही ही सवय बराच काळ टिकवली तर ती तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग राहणार नाही, ती तुमची ओळख बनेल. लोक तुम्हाला विचारतील की तुमच्या ऊर्जेचं रहस्य काय आहे, तुमच्या हास्याचं कारण काय आहे, आणि मग तुम्ही अभिमानाने सांगू शकाल, सकाळचं पाणी. या पद्धतीची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे ती सर्व वयोगटातील लोकांसाठी काम करतेच करते. मुलं, तरुण किंवा वृद्ध सर्वांनाच याचा फायदा होतोच होतो. आणि जेव्हा संपूर्ण कुटुंब ते स्वीकारतं तेव्हा घराचं वातावरण बदलतं. प्रत्येक प्रवासाचं अंतिम गंतव्यस्थान असतं आणि प्रत्येक सराव ही एक पराकाष्ठा आणि अनुभव असतो. सकाळचं पाणी हा सराव केवळ एक प्रयोग नाही आहे, तर जीवनाचं संपूर्ण तत्त्वज्ञान आहे. या शेवटच्या भागामध्ये आपण अशा कळसावरती पोहोचतो जिथे आपल्याला समजतं की ही सराव इतकी गहन, इतकी आश्चर्यकारक आणि इतकी परिवर्तनकारी का आहे. जेव्हा तुम्ही सकाळी पाणी पिण्याची सवय सातत्याने राखता तेव्हा ती तुमच्या जीवनाचाच एक भाग बनते. तुम्ही विसरता की तुम्हाला कधी उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा लठ्ठपणासारख्या आजारांनी ग्रासलं होतं. हळूहळू हे सर्व तुमच्या भूतकाळाचा भाग बनतं आणि वर्तमानामध्ये तुमच्याकडे फक्त आरोग्य, ऊर्जा आणि शांती उरते. हे परिवर्तन या पद्धतीचा सर्वात मोठा विजय आहे. पण खरी शक्ती केवळ रोग बरे करण्यामध्ये नाही. खरी शक्ती आत्म्याला हलकं करण्यात, मनाला शांत करण्यात आणि जीवन संतुलित करण्यात आहे. जेव्हा तुम्ही तुमचे सकाळचे पाणी कृतज्ञता आणि श्रद्धेने पिता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की ते तुमच्यातील सर्व थकवा, ताण आणि नकारात्मकता वाहून नेत आहे. त्या क्षणी तुम्ही एक शुद्ध आणि स्वच्छ आत्मा म्हणून उदयास येता. या पद्धतीचा सर्वात सुंदर पैलू म्हणजे तो कोणावरही अवलंबून नाही, कोणत्याही महागड्या औषधांवर नाही, कोणत्याही यंत्रावर नाही, कोणत्याही बाह्य आधारावर नाही. हे फक्त तुमच्या आणि निसर्गातील एक पवित्र नातं आहे. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी हे पाऊल उचलता तेव्हा तुम्ही स्वतःला आठवण करून देता की जीवन सोपं आहे आणि आरोग्य त्या साधेपणामध्ये आहे. निष्कर्षाच्या या क्षणी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की हा फक्त काही दिवस वापरून पाहण्याचा आणि नंतर सोडून देण्याचा उपाय नाही, तो आयुष्यभराचा साथीदार आहे. ज्याप्रमाणे श्वास घेणं कधीही थांबत नाही, त्याचप्रमाणे सकाळी पाणी पिणं ही सवय बनली पाहिजे. जोपर्यंत ही पद्धत चालू राहील तोपर्यंत तुमचं जीवन संतुलित आणि उत्साही राहील. आणि मंडळी, हा संदेश आपण आपल्यासोबत घेऊन जायला हवा. तुमचं वय असो, तुमची परिस्थिती असो, हे सकाळचं पाणी तुम्हाला नवीन सुरुवात करण्याची ताकद देईल. ते तुम्हाला निरोगी ठेवेलच असं नाही, तर दररोज नवीन ऊर्जा आणि आशा देखील देईल. म्हणूनच चला, आपण ही पद्धत आपल्या जीवनामध्ये समाविष्ट करूया. फक्त ते ऐकू नका, ते जगा. उद्या सकाळी उठल्यावर लक्षात ठेवा की फक्त एक ग्लास पाणी नाही, हे निसर्गाचं वरदान आहे. ते सेवन करताना असं वाटेल की तुम्ही तुमच्या शरीराला नवीन जीवन देत आहात. आणि जेव्हा हा प्रवास पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुम्हाला केवळ आरोग्यच नाही तर जीवनाचा खरा आनंद मिळाला आहे. हा सकाळच्या पाण्याचा सरावाचा कळस आहे. शेवट नाही तर एक नवीन सुरुवात आहे. तुम्ही शहाणपणाचा आवाज ऐकत आहात.